बंजारा धनगरांविरोधात आदिवासी आक्रमक. आदिवासींची थेट मुंबईत धडक. घुसखोरी झाल्यास धरणं फोडण्याचा इशारा.
जर आमचं आरक्षण कोणाला देण्याचा प्रयत्न केला तर आमच्या आदिवासी भागातल्या सगळ्या धरणांचं पाणी मुंबई मराठवाड्याला येतंय. त्या रात्रीच आम्ही नाळकण्याचं फोडू तेव्हा आणि आदिवासी भागातून रेल्वे गेलेले रेल्वे रोल पण उकरून टाकू त्या काळात.
मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटलेला असतानाच आता धनगरांनंतर बंजारांविरोधात आदिवासी समाज थेट मुंबईत धडकलाय. या मोर्चाला कारण ठरलंय मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार मिळणारे कुणबी दाखले. आता याच गॅझेटियरमधील नोंदीनुसार बंजारा समाजानेही आदिवासी आरक्षणाची मागणी करत हजारोंच्या संख्येनं राज्यात वातावरण तापवायला सुरुवात केली. त्यामुळे आरक्षण वाचवण्यासाठी आदिवासी थेट मुंबईत धडकले. मात्र प्रशासनानं हा मोर्चा मुलुंड चेक नाक्यावरच अडवला. यावेळी आक्रमक झालेल्या आदिवासींनी आरक्षणात घुसखोरी झाल्यास धरणं फोडून मुंबईचं पाणी तोडण्याचा इशारा दिलाय.
आदिवासी जमातीमध्ये या अफगाणिस्तानातील बंजारा समाजाला किंवा धनगर समाजाला आमच्या ताटातलं देऊ नये आणि आमचं आरक्षण कोणाला देऊ नये. जर आमचं आरक्षण कोणाला देण्याचा प्रयत्न केला तर आमच्या आदिवासी भागातल्या सगळ्या धरणांचं पाणी मुंबई मराठवाड्याला येतंय. त्या रात्रीच आम्ही नाळकण्याचं फोडू तेव्हा आणि आदिवासी भागातून रेल्वे गेलेले रेल्वे रोल पण उकरून टाकू त्या काळात. हा माझा या शासनाला इशारा आहे.
एवढंच नाही तर सत्ताधारी राष्ट्रवादीचे आदिवासी आमदार किरण लहामटेंनीही चक्काजाम करण्याचा इशारा दिलाय.
बंजारा काय पण कुठलाच समाज हा आदिवासींमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये. आपण धनगरांविरुद्धची याचिका जिंकली आहे. बंजारा समाजाच्या नेते मंडळींनी सांगितलं असेल तर त्यांना ऑलरेडी आधीचं आरक्षण त्यांना भेटलेलं आहे, त्यामुळं ते आदिवासींमध्ये समाविष्ट होणे शक्य नाही आहे आणि त्यामुळं विनाकारण महाराष्ट्रामध्ये राजकारण तापवण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी बंजारा समाजाच्याही नेत्यांना विनंती आहे आणि इतरही जे घुसखोरी करू पाहत आहेत त्यांना पण विनंती आहे.
दुसरीकडे मोर्चा थांबवण्यात आल्यानंतर आदिवासींचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी नेण्यात आलं. त्यावेळी आदिवासींनी नेमक्या काय मागण्या केल्या ते पाहूया. बंजारा आणि धनगर समाजामुळे आदिवासींच्या हक्कांवर गदा येणार आहे, त्यामुळे आरक्षणात घुसखोरी नको. अनुसूचित जमातीच्या कोट्यातील हजारो रिक्त पदं तत्काळ भरा. पेसा कायद्याची तत्काळ प्रभावी अंमलबजावणी करा.
आदिवासींच्या ताब्यातील वनजमिनी नावावर करा, जात पडताळणी कायद्यात सुधारणा करून बोगस प्रमाणपत्र रद्द करा. राज्यात नऊ टक्के आदिवासींच्या सत्तेचाळीस जमाती आहेत, त्यांना सात टक्के आरक्षण देण्यात आलंय. त्यातच आदिवासींना विधानसभेच्या पंचवीस जागा राखीव आहेत, तर तब्बल अडतीस मतदारसंघावर आदिवासींचं वर्चस्व आहे. दुसरीकडे तेरा टक्के धनगर आणि आठ टक्के बंजारा समाजाची लोकसंख्या आहे. त्यामुळे सरकार बहुसंख्याक वादामुळे झुकून निर्णय घेणार की आदिवासींच्या हक्काचं संरक्षण करणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. मात्र आरक्षणाच्या वादामुळे राज्यात सामाजिक अस्थिरता निर्माण होते हे मात्र निश्चित. मयूर राणेसह bureau report, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.